यांच्या आंदोलनावरून आता विधान परिषदेत खडाजंगी झाली आहे. Rajesh Tope यांच्या कारखान्यावरती दगडफेकीचं षडयंत्र रचण्यात आलं आणि या बैठकीला रोहित पवार हे देखील हजर होते. शरद पवार यांनी या आंदोलनाचा खर्च केला असा गंभीर आरोप दरेकरांनी केला. त्यावरून आता Rajesh Tope यांनी उत्तरही दिलंय. माझा दगडफेकीत 1% संबंध असेल तर राजकीय संन्यास घेईल अशा शब्दांमध्ये त्यांनी हा पलटवार केला.
हे षडयंत्र राजेश टोपेंच्या कारखान्यावर झालं.
अरे आता थांबवतायत ना ते.
जे दगड नेले गेले सभापती महोदय, ते दगड राजेश टोपेच्या कारखान्यातल्या ट्रॅक्टरवरनं नेले गेले.
दरेकर संपा चला. अरे संपवत आहेत असं बोलू द्यायचं नाही इतरांना, असं नसतं विरोधी पक्षाचं काम.
रोहित पवार स्वतः Rajesh Tope बरोबर त्या रात्री होते.
ते त्यांचं म्हणणं मांडायचं त्यांनाही अधिकार आहे ना. असं कसं करता येईल की सत्ताधाऱ्यांनी काहीच मांडायचं नाही आणि तुम्हीच म्हणाल तो हुकूम चालणार म्हणून नाही.
रोहित पवारांची पण चौकशी सभापती महोदय. जरांगेंना का तुम्ही लायसन दिलंय का? देवेंद्र फडणवीसांना वाटेल ते अश्लाघ्य बोलायचं, अश्लील बोलायचं, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करणार का?
हे संपूर्ण आरोप किंवा संशय हे धादांत खोटे आहेत. मी जर 1% जरी दोषी असेल तरी महाराष्ट्राच्या जनतेने काही शिक्षा दिली तरी मी ती भोगायला तयार राहील आणि मी सुद्धा माझ्या राजकारणाचा 100% काय म्हणायचं त्याला संन्यास घेईल जर मी 1% जरी दोषी असेल.